तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत अकोला जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या निर्देशानुसार अकोट तालुक्यात शेतरस्ते कायमस्वरूपी मोकळे करून नोंदणीकृत ठेवण्यासाठी शासनाने ठोस पावले उचलली आहेत. या उपक्रमाचा भाग म्हणून नऊ सप्टेंबर रोजी सोनबर्डी ते मुंडगाव, कासोद, शिवपूर, राजुर्डी, आगासखेड येथे शिवार फेऱ्या आयोजित करण्यात आल्या होत्या. कासोद शिवपूर येथे घेण्यात आलेल्या शिवार फेरीत नकाशावर असलेले अतिक्रमणित तसेच चालू शेतरस्त्यांची तपासणी करण्यात आली. या फेरीसाठी अकोट उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर, अकोट तहसीलदार डॉक्टर सुनील चव्हाण, नायब तहसीलदार मनोज मानकर, सुभाष सावंग, अकोलखेड मंडळ अधिकारी पी ए होपळ, अकोट मंडळ अधिकारी गणेश भारती यांच्यासह गावातील शेतकरी बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या फेरीत एकूण सोळा शेतरस्त्यांची पाहणी करण्यात आली. राजूरवाडी व आगासखेड येथे दुपारी एक वाजता शिवार फेरी घेण्यात आली. यावेळी गावातील सर्व शेतरस्त्यांची माहिती घेण्यात आली व गावकऱ्यांना त्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर ई पीक पाहणी करून शेतकऱ्यांशी थेट संवाद साधण्यात आला. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.